तू स्वयंदीप हो ह्या कार्यक्रमामध्ये मी नम्रता आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, ह्या मालिकेचं नाव आहे तू स्वयंदीप हो, म्हणजे तू स्वतःचाच प्रकाश हो. आणि हा स्वतः प्रकाशमान होण्यासाठी आपल्याला अनेकदा चांगल्या विचारांची गरज असते. आपण जेव्हा भारत माता म्हणतो किंवा आपण आपला भारत देश असं म्हणतो, तर आपला भारत देश हा महात्मा गांधीजींच्या विचारांवर तयार झालेला, त्यांच्या विचारांवर टिकलेला तगलेला देश आहे. महात्मा गांधीजींचे विचार फक्त भारतपुरतेच नाही, तर त्यांच्या विचारांपासून प्रेरणा घेऊन अमेरिकेपासून साऊथ आफ्रिकेपर्यंत आणि जगामध्ये अनेक ठिकाणी महात्मा गांधीजींचे विचार घेऊन, त्या विचारांची प्रेरणा घेऊन त्यातून क्रांती झालेली आहे, त्यातून महात्मा गांधीजींच्या विचार पुढे नेणारे नेते तयार झालेले आहेत. आणि त्यामुळेच जगभर आपल्याला महात्मा गांधीजींच्या नावाने संस्था दिसतात, त्यांच्या नावाने त्यांचे स्टॅच्यूज दिसतात, पुतळे दिसतात. त्याचं कारण असं आहे की महात्मा गांधीजींचा विचार हा अहिंसेचा विचार आहे, हा प्रेमाचा विचार आहे, हा सहिष्णुतेचा विचार आहे. तर हे विचार आपल्याला आठवतं, काही वर्षांपूर्वी लगे रहो मुन्नाभाई हा चित्रपट आला होता, त्यावेळेस गांधीगिरी म्हणून हा विचार आपल्यासमोर आला होता एका वेगळ्या थाटामध्ये, बॉलिवूड स्टाईलमध्ये, पण तो आपल्या सगळ्यांनाच आवडला होता आणि आपण तो पसंत केला होता. मात्र आज आपण जर विचार केला तर किती तरुण गांधीजींचा विचार त्यांना माहिती आहेत किंवा गांधीजींच्या जीवनाबद्दल ज्यांना माहिती आहे किंवा गांधीजींनी ऍक्च्युअल आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये गांधीजींचं कॉन्ट्रीब्युशन काय होतं हे किती लोकांना माहिती आहे. तसंच किती तरुण मुलं अशी आहे की जेने जे सत्याचे प्रयोग हे महात्मा गांधीजींचं आत्मचरित्र घेऊन वाचतात. मित्रांनो, तुम्हाला सांगायला आवडेल की जगामध्ये जी सगळ्यात जास्त आत्मचरित्र वाचली जातात त्यापैकी तीन आत्मचरित्र ही महत्वाची मानली जातात. त्यामध्ये महात्मा गांधीजींचं ऑटोबायोग्राफी जी आहे सत्याचे प्रयोग हे एक पुस्तक, दुसरं म्हणजे लॉंग वॉक टू फ्रीडम ह्या नावाचं नेल्सन मंडेला यांचं आत्मचरित्र आणि मार्टिन ल्युथर ज्युनियर किंग ह्या कृष्णवर्णीय नेत्याचं एक आत्मचरित्र. विशेष म्हणजे हे दोन्ही नेते आहे यांनी यांच्या लढ्याची जी प्रेरणा आहे ती महात्मा गांधीजींकडनं घेतलेली आहे आणि ही तिन्ही आत्मचरित्र ही जगातली सगळ्यात महत्वपूर्ण आत्मचरित्र मानली जातात सगळ्या देश सगळ्या जगामध्ये. तर आपण ती वाचली आहे का हा प्रश्न आपल्याला साहजिक पडतो. तर आज आपण एका अशा युवकाला भेटणार आहोत ज्यांनी महात्मा गांधीजींचं आत्मचरित्र फक्त वाचलंच नाही तर त्यांचे विचार समजून घेतले, एवढंच नाही, तो युवक तिथेच थांबला नाही, तर ते विचार आपल्यासारख्या तरुणांपर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून तो सातत्याने गेल्या सात वर्षापासून प्रयत्न करतोय. त्या युवकाचं नाव आहे संकेत मुनोत. आज आपण गांधी विचारांना वाहून घेतलेल्या आणि नोईंग गांधीझम ग्लोबल फ्रेंड्स ह्या पद्धतीचा एक प्रचंड फॉलोअर असलेला फेसबुक पेज चालवणारा आणि त्या माध्यमातून गांधीजींचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणारा हा तरुण आहे संकेत मुनोत. त्याच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. संकेत, तुझं कार्यक्रमात स्वागत आहे.
Thank you Namrata.
तर संकेत, सगळ्यात आधी आम्हाला सांग की सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचाच तू आहेस, एक तिशीमध्ये तू आहेस आणि तू गांधीजीच्या विचारांना प्रचार करतोस, तर हे कसं झालं ते आम्हाला सविस्तर सांग.
मी काही काळ गांधी विरोधक होतो थोडासा, पण वाचनामुळे मला गांधीबद्दल बरेचसे चांगले विचार समजले आणि जे खोटं होतं ते समोर आलं. तर त्यामुळे मी गांधी विचारांकडे गांधी विचारांकडे वळालो आणि असं लक्षात आलं की समाजात प्रेम, बंधुभाव, संवाद वाढवायचा असेल तर गांधी विचार हेच एक सोल्युशन आहे. अकरावी बारावीला सायन्स घेतलं, त्या कुठल्याही क्षेत्रात गेलो ना, आईन्स्टाईन आवडायचा, आईन्स्टाईनना गांधी आवडायचे. शिक्षण क्षेत्रात बघितलं, त्याच्यातले जे काही लोक होते, स्टीव्ह जॉब्स हे मोबाईल क्षेत्रातले, त्यांना गांधी आवडायचे. अजून प्रत्येक क्षेत्रात बघितलं, इंजिनियर बघितलं, लॉरी बेकर, त्यांना गांधी ते त्यांचे फॅन होते. असे बरेचसे. आणि त्यांनी म्हणजे फक्त आवडायचे नाही तर त्यांनी त्याच्यातून स्वतःच्या जीवनात बदल केले होते. हे लक्षात आलं की कोणी सांगितलं म्हणून तुम्ही पूर्ण आपला पाथ चेंज करत नाही, पण गांधींचं ऐकून आहे ना कोट्यवधी लोकांनी पाथ चेंज केले होते आपले. तर ते माझ्या लक्षात आलं. त्यामुळे मला असं वाटलं की आपल्याला जे काही चुकीचं सांगितलं जातं तर ते समोर आणलं पाहिजे, सत्य काय आहे. आणि त्यामुळे मी त्यांच्याबद्दल मांडत गेलो, लोकांना ते सांगणे आणि जे ज्यांना माहिती आहेत त्यांना एकमेकांशी जोडणे, असं म्हणजे प्रवास सुरू केला होता. म्हणजे दोन हजार तेरा पासून जवळपास सुरू केला, तो ग्रुप तयार केला.
ओके, म्हणजे तुझे जे आयडॉल होते त्या आयडॉलचा आयडॉल म्हणजे महात्मा गांधी होते. मग आम्हाला सांग की जेव्हा तुला असं वाटलं की आपले आयडॉल गांधींना फॉलो करतात, तर मग तू गांधीजींचं काय काय वाचायला सुरुवात केली आणि त्याची सुरुवात कशी झाली, काय काय वाचलं सुरुवातीला आणि कोणते कोणते विचार आहे ज्यांनी तुला खूप प्रभावित केलं महात्मा गांधीजींच्या विचारांनी?
मला तर तसे गांधी रद्दीच्या पुस्तकात आलेले होते. माझ्या मावशीच्या दुकानात रद्दीची पुस्तकं होती जी ते पुड्या बांधून लोकांना द्यायच्या किराणा दुकानात पावशेरात पाव, त्यात गांधी भेटले. अजून एकदा एका स्पर्धेमध्ये मला माझे सत्याचे प्रयोग भेटलं होतं, ते एक पुस्तक, असे त्यांच्यातून गांधी भेटत गेले मला. तर मावशीच्या दुकान, माझी अहमदनगरला मावशी राहते, तर तिथे मी सुट्टीला गेलो होतो. त्यावेळेस त्यांना मदत करायचो मी किराणा दुकानात. तर तिथे रद्दीमध्ये पुस्तकं यायची बरीचशी, ज्यांचं ते पेजेस फाडून त्याच्यावर हे करायचे, किराणा द्यायचे. तर त्याच्यात मला मला वाचण्याचा आवड होतं, पण घरात कधी गांधीची पुस्तकं आली नाही. पण तिथे मला मग गांधी भेटले, गोष्टींची पुस्तकं होती तेव्हा तिथे, त्याच्यातून मला गांधी समजत गेले. मग नंतर गांधी एकोणीसशे ब्याऐंशी हा चित्रपट बघितला, घरी लागला होता तेव्हा. तेव्हा मला एक लक्षात आलं की भारताची फाळणी होऊ नये त्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न गांधीच करतात आणि त्यांनाच आपण फाळणीचा गुन्हेगार का ठरवतो, तुकडे करणेवाला गांधी वगैरे म्हणतो, तर ते तर सगळ्या देशाला जोडणारे होते. ते गांधींनी कसं लोकांमध्ये सगळ्यामध्ये प्रेम वाढवलं, तर आपल्यालाही समाजात प्रेम वाढवता यावं आणि द्वेष कमी करता यावं यासाठी मग मी गांधी अजून अभ्यास करायला लागलो. अल्बर्ट आईन्स्टाईननी लिहिलं होतं की पुढची पिढी विश्वास करणार नाही की असा कोणी हाडा मांसाचा माणूस या जगात होऊन गेला. तर आईन्स्टाईन सारखा शास्त्रज्ञ जो प्रत्येक गोष्ट पडताळणी करून मांडत असतात शास्त्रज्ञ, असं काही पण मांडत नसतात, तो म्हणतो, स्टीव्ह जॉब्स म्हणतात की मला गांधींकडून प्रेरणा मिळाली वेगळं काहीतरी करण्याची. अजून असे बरेच लोक बघितले मी. लॉरी बेकर नावाचे इंजिनियर, ते आलिशान घरं बांधण्यासाठी त्यांच्या देशात जाणार होते, ते गांधींना भेटतात आणि त्यांचा मार्ग बदलून टाकतात. ते म्हणतात की मी आता गरिबांसाठी घरं बांधणार, हवेशीर आणि प्रदूषण कमी करणारी. अजून प्रत्येक क्षेत्रात मी बघितलं. विनोबा भावे ते म्हणत होते मला एकतर हिमालयात जाऊन शांती मिळवायची किंवा बंगालमध्ये जाऊन क्रांती करायची क्रांतिकारकांसोबत तिथे. पण त्यांना ते म्हणतात की मला गांधीमध्ये शांती आणि क्रांती दोन्ही गोष्टी मिळाल्या, म्हणून ते त्यांच्याकडे जातात. वेगवेगळ्या क्षेत्रात बघितलं मी. म्हणजे मी सुभाषचंद्र बोसना फॉलो करायचो तर सुभाषचंद्र बोस विरुद्ध गांधी दाखवलं जातं, पण खरे सुभाषचंद्र बोस वाचायला लागलो तर ते सुद्धा गांधींना फॉलो करायचे. जरी मार्ग वेगळा असला तरी ते म्हणायचे की आम्ही गांधींनाच राष्ट्रपिता म्हणतो आणि आमच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळालं तरी आम्ही हे राष्ट्रपित्याच्या चरणी अर्पण करणार आहे.
महात्मा गांधीजींचे सत्याचे प्रयोग तू वाचले असशीलच, तर ते सत्याचे प्रयोग वाचताना तुला तुझ्या मनात काय भावना होत्या, तुझ्यावर त्याचा काय परिणाम पडला?
मला तिथे परिणाम असा झाला की हे आपल्यासारखेच एक व्यक्ती होती महात्मा गांधी. म्हणजे मोहनदास गांधी ते महात्माचा प्रवास तो थोडासा त्याच्यात समजत गेला. आणि शिवाय त्याच्यात मला एक लक्षात आलं की गांधी स्वतःच्या चुका पण मोठ्या करून सांगायचे. मी म्हणजे बघितलं की आपण काही वाचायला गेलो तर बऱ्याचशा याच्यात म्हणजे आपण त्यांच्यासारखे बनू शकत नाही असं वाटतं, कारण ते खूप विद्वान असतात, शूरवीर असतात, तर आपण तसं करू शकत नाही. पण गांधी तिथे एकदम साधे सुधे, साध्या घरात जन्म झालेला, चुका केलेल्या त्यांनी लहानपणी बऱ्याचशा, आणि तरी त्याच्यातून ते बदलत गेलेले. आणि सत्य मांडण्याची भूमिका, तर हे मला भावलं की सत्य मांडणे आणि स्वतःच्या छोट्याशा चुकाही मोठ्या करून सांगणे. शिवाय ते म्हणतात त्याच्यामध्ये की माझा शब्द अखेरचा मानू नका, तुम्ही तुमच्या अनुभवावर हे पडताळून पहा.
म्हणजे महात्मा गांधी आपल्याला चिकित्सा करायला लावतात. तर संकेत, खूप छान महत्वाची माहिती तू आम्हाला दिलीस, म्हणजे मलाही यातलं बऱ्यापैकी माहिती नव्हतं. तर त्यानंतर तुला वाटतं की ते तरुणांपर्यंत जावे, तर त्यासाठी म्हणून तू नोईंग गांधीझम ग्लोबल फ्रेंड्स नावाचा एक ग्रुप तयार केलेला आहे. ह्या ग्रुपबद्दल आम्हाला माहिती सांग.
नोईंग गांधी ग्लोबल फ्रेंड्स हा ग्रुप तयार करण्याचा उद्देश हाच होता की मी जेव्हा सोशल मीडियावर व्यक्त व्हायचो तर मला बरेचसे विरोधकच मिळायचे, पण मी त्यांना तिथे जाऊन उत्तर द्यायचो की बाबा तुम्ही असं म्हणताय गांधींना विरोध करताय, पण गांधींना मानणारे मग जगभर लोक का आहेत? तर त्याच्यात मी जेव्हा हे मांडायचो तर बरेचसे लोक पॉझिटिव्ह प्रतिक्रिया सुद्धा द्यायचे आणि मग त्या लोकांना एकत्र करत गेलो मी आणि मग त्या एकत्र करून तो knowing Gandhi global friends group तयार केला. आणि त्याच्यात मग म्हणजे गांधी विचारांचा प्रचार, प्रसार आणि अंगीकार या गोष्टी, म्हणजे आधी प्रचार मग प्रसार आणि मग जेवढं आपल्याला शक्य होतं हळूहळू अंगीकार करायचं. म्हणजे गांधींचं मला ही गोष्ट महत्वाची वाटते की ते डायरेक्ट तुम्ही सगळंच त्याग करा असं म्हणत नाही, तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही करा, एक पाऊल उचलणं त्यांना पुरेसं आहे. तर ते मला भावलं की आपण आणि जो बदल घडायचा आहे ना तो त्याची सुरुवात स्वतःपासून करा, हे मला आवडलं त्यांचं.
म्हणजे महात्मा गांधीजी म्हणतात की जो बदल तुम्हाला वाटतो की समाजात झाला पाहिजे, the change that you want to see in society, be the beginner of that change. तर आणि आपण खरं म्हणजे याचं उलटं करतो, आपल्याला वाटतं की सगळे सुधारायला पाहिजे मी सोडून, त्यामुळेच आपण ट्रॅफिक नियम पाळत नाही, आपण आपली मूलभूत ज्या आपली ड्युटीज आहेत आपल्या राष्ट्राप्रती आपण त्या पूर्ण करत नाही, आपण इतरांना सुद्धा मदत करत नाही. तर हे सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्यामध्ये आल्या पाहिजे. तर हा जो ग्रुप आहे ह्या ग्रुपच्या माध्यमातून किती लोक तू जोडले गेलेस आणि त्याच्यामध्ये तू काय काय नेमकं करतो ते आम्हाला सांग.
या ग्रुपच्या माध्यमातून जवळपास बारा हजार लोक फेसबुकमध्ये जॉईन झालेले आहेत आणि व्हॉट्सअपवर प्रत्येक जिल्ह्याचे ग्रुप आहेत, काही राज्यांचे ग्रुप आहेत, तर तसे जवळपास दोन हजार व्हॉट्सअपला कनेक्टेड आहेत आणि फेसबुकवर बारा हजार लोक आहेत. विशिष्ट याचं हे की याच्यामध्ये अनेक विरोधक सुद्धा आहेत हो, आणि ते मांडतात त्यांचं प्रभावीपणे की असं असं, आणि आपण त्यांना संयमाने उत्तरं देतो त्याच्यामध्ये की हे. आणि बरेचसे याच्यात वैशिष्ट्य असं की तरुणांची संख्या मोठी आहे आणि अनेक जण विचार वाचून बदललेले आहेत, त्यांचं हृदय परिवर्तन झालं आणि आज ते स्वतः चांगली मांडणी करतात. एक चैतन्य सावळे नावाचा मित्र आहे जो गांधी विरोधक होता, लेख वाचून तो बदलला आणि आता तो सोशल मीडियावर खूप चांगल्या प्रकारे लिहितो याबद्दल.
तुम्ही ह्या ग्रुपमध्ये नेमकं तुम्ही काय करता?
या ग्रुपमध्ये आम्ही गांधी विचारांचा प्रचार प्रसार म्हणजे गांधीजींबद्दलचे जे काही समज गैरसमज आहेत ते मांडणे, त्याच्यासोबत त्यांच्याबद्दल जे कोणी काम करते त्यांना जोडणे, नवीन तरुण आहेत त्यांना त्याबद्दल माहिती देणे, परत काही स्पर्धा घेतो आपण नोईंग गांधी क्विज म्हणून, ती ऑनलाईन घेतो आपण. अजून व्याख्यान आयोजित करतो, चांगले विचार युवा व्याख्यानमाला म्हणून आपण सुरू केल्या. ते सामाजिक करंट प्रश्न घ्यायचा, जसं की आरोग्य, शिक्षण, शिक्षण क्षेत्रातील गैरव्यवहार, आरोग्य क्षेत्रातील गैरव्यवहार, त्याला आपण कसं फेस करायचं, त्याच्यातून बाहेर कसं पडायचं, असे वेगवेगळे व्याख्यान आपण घेतो. अजून कुठे काही संकट आलं म्हणजे कोल्हापूरमध्ये, सांगलीमध्ये जेव्हा पूर आला किंवा केरळमध्ये जेव्हा नैसर्गिक आपत्ती आली, आपण तेव्हा मिळून कंट्रीब्युशन काढलं, लोकांना अपील केलं आणि पुण्यातून एक दोन ट्रक तिथे पाठवले मदतीचे. अजून आपण जेव्हा कोरोना होता त्या काळात अनेकांना मदत केली, जिथे कोणी पोचू शकत नाही असे महाराष्ट्र राज्यातले लोक शोधले आणि त्यांना ऑनलाईन दुकानदाराकडे मदत पाठवली आणि त्यांना तिथून सामान घ्यायला लावलं. असे जवळपास हजार दोन हजार कुटुंबांना आपण मदत पाठवली. कारण होतं कसं की लोक जातात एका एरियामध्ये, ठराविक लोकांना भेटतं, बाकीच्यांना भेटतच नाही. तर आपण असे लोक शोधले की ज्यांना भेटलंच नाहीये खरंच, त्यांचा आपण पुनर्पडताळणी करायचो पूर्ण, तुमच्याकडे काही आलंय का काही नाही, आणि त्यानंतर त्यांना मदत करायचो. सोबत आपण एक काम करायचो की पंचसूत्री पण द्यायचो आपण त्यांना की तुम्ही ह्या पंचसूत्रीचं पालन करायचं, त्याच्यामध्ये की मी कधी कुठलेही व्यसन करणार नाही, मी कधी कुणाला नात्यात फसवणार नाही, मी कुणावरही त्याची जात, धर्म, पंथ, वर्ग याच्यावरून भेदभाव करणार नाही, नंतर मी कधीही कुठली बातमी किंवा मेसेज फॉरवर्ड करणार नाही किंवा दुसऱ्याला सांगणार नाही सत्य पडताळणी केल्याशिवाय, हा फेक न्यूज टाळण्यासाठी, आणि मी कधी हिंसक दंगलीत सहभाग होणार नाही. या पाच आपण त्यांना पंचसूत्री द्यायचो अजून आपण उपक्रम सुरू केला मिशन एज्युकेशन. मला एक दोन मुलींनी विचारलं होतं, त्यांना एम एस डब्ल्यू करायचं होतं, अडचणीत होती शिक्षणासाठी. ते ऐकून म्हणजे मला वाटलं त्यांच्यासाठी काय करावं. मी स्वतः बी फार्मसी करताना मला शैक्षणिक अडचणी आल्या तर मला नोकरी करावी लागली तेव्हा एक वर्ष गॅप घेऊन. तर मग आता सामाजिक क्षेत्रात बऱ्याच लोकांना ओळखत होतो, तर म्हटलं आपण करू शकतो काही, तर म्हणून मी फेसबुकवर आवाहन केलं त्याबद्दल आणि अनेक लोक समोर आले आणि मग आपण मिशन एज्युकेशन मुवमेंट सुरू केली. त्याच्या अंतर्गत आता दरवर्षी आपण पाच ते दहा मुलं शिक्षण करतो, त्यांचं जे गरजू आहे त्यांचं म्हणजे पूर्ण पडताळणी करून मग त्यांना मदत करतो. यावर्षी आपण औरंगाबादचीच एक मुलगी आहे तिला बी सी एस करायला अडचण येत होती, तर मागच्या वर्षी आणि या वर्षी तर तिचं आपण शैक्षणिक पालकत्व घेतलं आणि तिला मदत पाठवली ऍडमिशन घ्यायला.
संकेत, आता आपण तुझं आयुष्य सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. तर आम्हाला सांग की तू कुठून येतोस, मूळचा कुठला आहेस आणि तू आता काय करतो, तुझं शिक्षण काय झालेलं आहे आणि तू आता नोकरी कोणती करतोस?
मी पुण्यातच म्हणजे born and brought up in Pune. माझे आई वडील बीडचे आहेत, पण मी जन्मापासून पुण्यातच आहे. मी बी फार्मसी केलं, आता नुकतंच एल एल बी पण केलं. बी फार्मसीच्या बेसवर मी साडेसात वर्ष क्लिनिकल ट्रायल डॉक्युमेंटेशनमध्ये नोकरी केली आणि आता जय हिंद लोक चळवळ आहे त्याच्यामध्ये प्रमुख समन्वयक आहे. ही एक सामाजिक संस्था आहे त्याच्यामध्ये, आणि इन्व्हेस्टमेंट आणि इन्शुरन्स ॲडवायझर आहे मी. म्हणजे अशा मी हे केलं, नोकरी आणि सोबत सामाजिक काम पण करतोय.
तू म्हणजे आता तीस वर्षाचा आहेस तू, आणि तू त्यामध्ये ऍडवायझर पण आहेत, इन्शुरन्स ऍडवायझर, आणि प्लस तू सामाजिक चळवळीमध्ये पण तू सहभाग आहे आणि गांधीजींच्या विचार सुद्धा तू ते पण प्रमोट करतो, ते प्रचार करतो त्याचा. तर ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करतोस तू?
मनामध्ये तळमळ आहे की आपल्याला समाजात प्रेम पसरवायचं आहे, हा द्वेष कमी करायचा आहे, तर त्याच्यामुळे त्यासारखं मॅनेज करतो. आता माझं जे प्रोफेशन आहे त्यातही प्रामाणिक सल्लागार खूप कमी आहेत, तर गांधी विचारांचाच मला त्याच्यात फायदा होतो की आपण प्रामाणिक सल्ला दिला तर बरेचसे माझे क्लायंट महाराष्ट्रभर आहेत आणि सोबत गांधी विचारांचं मी जसं मला सुट्टी मिळेल नोकरीतून किंवा काय तसं करतो. आणि आता सा-, सध्या सामाजिक क्षेत्रातच नोकरी असल्यामुळे मी तेच करतो त्याच्या थ्रू पण.
म्हणजे आम्हाला पहिल्यांदा कळलं की गांधी विचारांचे लोक जर समजा इन्शुरन्स क्षेत्रामध्ये असतील तर तो हा एक ऍडव्हान्टेज असतो, म्हणजे गांधी तिथे पण फायद्याचा ठरतो नाही का? <laughs>
येस, कारण तिथे सुद्धा प्रामाणिक सल्ल्याची गरज असते. म्हणजे मी अनेक माझ्या क्लायंट्सला तुम्हाला पॉलिसी काढायची गरज नाही हेही सांगतो. म्हणजे मी फक्त पॉलिसी विकायची म्हणून विकत नाही, तर इन्व्हेस्टमेंट असू द्या, इन्शुरन्स असू द्या, दोन्ही ठिकाणी मी त्यांना म्हणजे योग्य सल्ला देणे. कधी कधी असं होतं की काही क्लायंट एक एक दोन दोन तास फोनवर सगळा सल्ला घेतात, पण अचानक त्यांचा कोणीतरी नातेवाईक निघतो, ते त्याच्याकडे काढतात, पण तेव्हाही मला काही वाटत नाही, ते नंतर कनेक्टेड राहतात गांधी विचारांमुळे.
प्रोफेशन तुझं काही असो पण तू प्रत्येक ठिकाणी माणसं जोडतोस हे गांधी विचारांतून.
हो, तेच म्हणजे ते लोक जोडून राहतात ते मला चांगलं वाटतं. आणि पुढे कधी ना कधी त्यांच्यामध्ये म्हणजे कोणाबद्दलही द्वेष न राहता प्रेम यावं त्यांच्या मनामध्ये, हाच माझा मेन उद्देश असतो. आणि एकदा प्रेम आलं की ऑटोमॅटिकली म्हणजे मला वाटतं की जग चांगलं होईल. म्हणजे आपण आपल्यापासून सुरुवात केली, छोटे छोटे भाग जरी निवडले तरी तिथे झालं तर बराचसा फरक पडतो.
तर संकेत, आम्हाला सांग की महात्मा गांधी तुझ्यासाठी कशाचं प्रतीक आहेत?
महात्मा गांधी माझ्यासाठी प्रेम, सहिष्णुता आणि सकारात्मक बदल याचं प्रतीक आहे. त्यांनी ज्या प्रकारे पूर्ण देशाला प्रेमाच्या धाग्याने जोडलं ते मला महत्वाचं वाटतं. जात, धर्म, पंथ, वर्ग याच्यात आपल्या इथे बरेचसे भेद होते. सगळ्या लोकांना एकत्र केलं, महिलांना सोबत घेतलं ज्यांना त्यावेळी नीट स्थान दिलं जायचं नाही, चूल आणि मूल एवढ्या पुरतं मर्यादित ठेवलं जायचं. गांधींनी त्यांना राजकारणात, समाजकारणात पुढे आणलं. सोबत एक ठराविक वर्ग असायचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये, गांधींनी सगळ्या जाती जमातीच्या लोकांना, धर्माच्या लोकांना राजकारणामध्ये आणलं. सहिष्णुता की आपण अन्याय सहन नाही करायचा, पण त्याच्यावर वार पण करायचा नाही, हिंसक वार न करता मनामध्ये त्याच्याबद्दल वैरभाव नाही आणायचा, हे महत्वाचं वाटलं. म्हणजे इंग्रजांना ते शत्रू मानत नव्हते, तर ते म्हणायचे की आम्ही तुम्हाला शत्रू असं म्हणत नाही, पण तुम्ही आमच्यावर जी राजवट करताय, गुलामी लादताय ते चुकीचं आहे आणि तुम्ही मित्र म्हणून बाहेर जा असं म्हणायचे. बदल तर त्यांच्यामध्ये रोज सकारात्मक बदल करायचे. म्हणजे तुम्ही बघाल तर गांधी सुरुवातीला कसे होते आणि नंतर कसे बदलत गेले, त्याच्यामुळे ते मोहन ते महात्मा झालेले आहेत. हा प्रवास मला आवडतो. तर आपण महात्मा तर नाही पण काही स्वतःला अनेक ठिकाणी डेव्हलप करू शकतो असं मला वाटतं गांधी विचार आचरणात आणून. आणि ते कुठलीही गोष्ट करताना त्यात सत्य पडताळून पाहायचे आणि ते आपल्याला सांगताना हे म्हणायचे की तुम्ही हे तुमच्या अनुभवावर पडताळून पहा आणि मी म्हटलं म्हणून त्याला खरं मानू नका, सत्य पडताळून पहा, हे गांधी म्हणायचे, हे मला महत्वाचं वाटतं. तर हे आपण आजच्या तरुणाईला पण बघतो की फॅक्ट is fact, तर तसं गांधी होते, त्याच्यामुळे त्यांना Steve Jobs, Barack Obama, Malala, Mandela, Martin Luther King पासून जगात आजही अनेक लोक त्यांना फॉलो करतात आणि स्वपरिवर्तनासोबत मोठ्या प्रमाणात समाज परिवर्तन घडवतात. तर त्यामुळे मला गांधी भावतात आणि महत्वाचे वाटतात.
गांधी विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी तू खूप महत्वाचं काम करतोय संकेत. तर शेवटचा प्रश्न तुला विचारते की गांधी विचार तरुणांना दिशा देऊन देण्यासाठी किती प्रभावकारी असू शकतात किंवा त्याचा काय परिणाम होऊ शकतो तरुणांनी एकदा गांधी वाचायला सुरुवात केलं की?
मी स्वतः गांधी विचारांना सुरुवातीला मानत नव्हतो, पण मला नंतर हळूहळू जेव्हा वाचायला लागलो तेव्हा गांधी विचार समजायला लागले आणि त्याच्यातून मला बऱ्याच गोष्टी समजल्या. म्हणजे मी आधी अंधार, भूत आणि काही गोष्टींना घाबरायचो, तर नंतर माझ्यातून ती भीती निघून गेली. गांधी विचार म्हणजे आता आज माझ्या मनात कुणाबद्दलही भीती नाही. आधी मी कुत्र्याला घाबरायचो, आज त्यांच्याबद्दलही प्रेम निर्माण झालं. अजून अशा बऱ्याच गोष्टी गांधीमुळे घडल्या. मला सुरुवातीला हिंसा करणारे सशस्त्र लोक वगैरे ते भारी वाटायचे की हे भारी करतात ते वगैरे, पण नंतर जेव्हा महत्व समजायला लागलं, गांधी वाचायला लागलो, तेव्हा लक्षात आलं की खरा शूरवीर असते ते अहिंसेमध्ये असते. हिंसा ही भयापोटी केली जाते, तर अहिंसा ही निर्भयतेने केली जाते. तर तरुणांनी पण याचं आचरणात आणलं तर बऱ्याच गोष्टी चेंज होऊ शकतात आणि त्यांना आयुष्यात पुढे फायदा होऊ शकतो. जसं म्हणजे त्यांचं टाइम मॅनेजमेंट असू द्या गांधींचं, तर पर्यावरणाबद्दलचे त्यांचे विचार, नंतर बदल स्वतःत घडवणे तो विचार आणि सगळ्यांशी प्रेमाने वागा हा विचार त्यांचा, तर ते मला तरुणांनी आजमावले तर बरीचशी भांडणं होणार नाहीत आणि समाज अजून चांगला होईल.
संकेत, कार्यक्रमाच्या शेवटी तू आमच्या सगळ्या दोस्तांना काय सांगू इच्छितोस?
प्रेम ही उदार भावना आहे, तिच्यातून अनेक प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. आपण आपल्या शेजाऱ्यावर, आपल्या सोबत काम करणाऱ्या लोकांवर, राष्ट्रावर प्रेम केलं पाहिजे. ते केलं तर म्हणजे समाज अजून सुंदर बनू शकतो आणि जग सुंदर बनू शकतं. तर त्यामुळे मला गांधी विचार महत्त्वाचे वाटतात, त्यासाठीच मी त्यांच्या प्रचार प्रसाराचं काम करतो.
तर संकेत मुनोत तरुण मित्र आज आपल्यासोबत गांधी विचारांवर बोलत होता आणि ही खूप छान सुरुवात आहे आपण असं म्हणायला हरकत नाही. तर संकेत, आज आमच्या कार्यक्रमात तू खरंच स्वयंदीप आहेस आणि तू इतरांच्या मनातले सुद्धा दीप तू प्रज्वलित करण्याचं काम करतोय गांधी विचारांच्या माध्यमातून, तर त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं तुझे आम्ही खूप आभार मानतो.
मला इथे बोलायची संधी दिल्याबद्दल खूप खूप आभार आणि आपण सोबत प्रेम पसरवत राहूया आणि जग अधिक सुंदर बनवूया.